मग वाटेत जाताना मानव मधूला म्हणाला, मधू, तिथं घाबरू नकोस आणि जेव्हा जेव्हा तुला भीती वाटेल तेव्हा माझ्याकडे बघ, मी तिथेच बसून राहीन आणि ते जे काही विचारतील त्यांना शांतपणे उत्तर दे. हे सर्व ऐकून मधू हळू आवाजात म्हणाली, मला फक्त तुमचीच भीती वाटते, त्यामुळे एक भीती घालवायची असेल तर दुसऱ्या भीतीला सामोरे जावे लागेल. मानव म्हणतो, काही बोललीस का? मधू म्हणते, नाही. त्यानंतर दोघेही शाळेत पोचले. मधू तिथे खेळणाऱ्या मुलांकडे बघू लागली. तेवढ्यात मानव तिच्याजवळ आला आणि म्हणाला, चल मधू. मधू मानवकडे पाहू लागली आणि मग ती मुलांकडे पाहू लागली. मग मानव म्हणतो, मधू, या सगळ्या गोष्टींचा विचार करू नकोस आणि राहिली गोष्ट वयाची, तर तू अजून फक्त वीस वर्षांची आहे. तुझ्या जागी मी असतो तर मला सुद्धा लाज वाटली असती, पण तरीही मी ते केले असते, कारण ते खूप महत्त्वाचे आहे. मधू पुन्हा मानवला काहीच न बोलता त्याच्यासोबत प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये निघून गेली. तिथले प्रिन्सिपल मानवचा मित्र होते. मानवने तिथे जाऊन सांगितले की मधू त्याची पत्नी आहे. काही कारणास्तव ती तिचे पुढील शिक्षण पूर्ण करू शकली नाही, त्यामुळे आता तिला पुढील शिक्षण पूर्ण करायचे आहे. प्रिन्सिपल म्हणाले, हो का नाही, ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यानंतर प्रिन्सिपलांनी काही शिक्षकांना तिथे बोलावून मधूची मुलाखत घेतली. मग प्रश्नाचे उत्तर देताना मधू घाबरली आणि थांबली. मग तिने मानवकडे पाहिले, जो तिच्याकडे पाहत होता. मग मधूला वाटले की मानवचा तिच्यावर खूप विश्वास आहे आणि ते तिला त्या विश्वासाला खरं करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करायचा आहे. मात्र त्यानंतर मधूने सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे दिली. मग मधू येऊन मानवजवळ बसली. तेवढ्यात तिथे जाणाऱ्या दोन महिला शिक्षिका त्या दोघांना एकत्र बघून म्हणाल्या, हे बघा कसले आई बाबा आहेत, ज्यांनी आपल्या गोड मुलीचे लग्न इतक्या मोठ्या मुलाशी लावले आहे. मानवने हे ऐकले, पण तो काही बोलला नाही आणि मधूनेही ऐकले आणि मानवकडे पाहू लागली. या नात्यामुळे मानवलाही बरंच काही ऐकावं लागतं हे मधूच्या लक्षात आलं. तेवढ्यात समोरून प्रिन्सिपल आले आणि म्हणाले, ठीक आहे, तर तुझ्या पत्नीचा प्रवेश मंजूर झाला आहे. सर्व शिक्षकांनी मधूचे कौतुक केले. प्रिन्सिपल म्हणाले, मला तुझेही कौतुक करायचे आहे की तुला तुझ्या बायकोला पुढे शिक्षण द्यायचे ठरवले. खूप चांगली गोष्ट आहे मित्रा. मानव धन्यवाद म्हणतो. आता आम्ही निघतो. मधू आणि मानव दोघेही खूप खुश होते. गाडीत बसल्यावर मधू फक्त मानवकडे बघत हसत होती. प्रिन्सिपलचे बोलणे तिला खूप आवडले होते. मानवने मधूला हसताना पाहून विचारले, काय झालं, का हसत आहेस? मधू म्हणते, काही नाही, माझ्यासाठी इतके काही केल्याबद्दल धन्यवाद.
तुम्हाला माहीत आहे का, तुम्हाला रागात पाहून मी घाबरले होते, पण तुम्ही. मानव तिला अडवत म्हणाला, हो तेव्हाच म्हटलं तू एवढी गप्प का आहेस? मधू चेहरा करून म्हणाली, घरात कोणालाही विचारा, मी जास्त नाही बोलत. मग मानव हसला आणि मधूच्या दिशेने वाकून जवळ गेला आणि सीट बेल्ट लावला आणि तिथेच थांबून म्हणला, मग माझ्यासोबत काहीतरी वेगळं नक्कीच आहे, म्हणूनच तू इतकं फक्त माझ्यासमोरच बोलतेस, इतरांसमोर नाही. मग मानव त्याच्या जागेवर परतला. मानवला इतक्या जवळ पाहून मधूचा श्वास थांबला होता. तेव्हा मधूने उत्तर दिले नाही आणि मानव हसत हसत गाडी स्टार्ट करून घराच्या दिशेने निघाला. मानवला मानव मधूला घराजवळ सोडल्यानंतर हॉस्पिटलमध्ये गेला आणि मधू आत गेली. मग तिने सांगितले की तिचे ॲडमिशन झाले आहे. ते ऐकून मालती, सविता आणि प्राची यांनाही आनंद झाला. तिकडे मानव प्रियाकडे गेला आणि तिच्या केबिनमध्ये शिरताच तो म्हणाला, प्रिया, तू मधूच्या काका काकूंना का बोलवलं होतं? तुला मधूला नीचा का दाखवायचा आहे? प्रिया संकोचून म्हणाली, क क काय बोलतोयस? मी का मधूला? मानव तिच्या जवळ गेला आणि तिचे हात हातात धरून म्हणाला, गप राहा, मला माहीत आहे की तू हे सर्व केले आहे आणि आता मला खरे सांग, तू त्या दिवशी हॉटेलमध्ये हे सर्व जाणून बुजून केलंस का? हे ऐकून प्रियाने रागाने मानवचा हात काढला आणि त्याला धरून मिठी मारली आणि म्हणाली, हो हो मी हे सर्व केले आहे, पण मी ते फक्त तुझ्यासाठीच केले आहे. कॉलेजपासून मी तुझ्यावर प्रेम केले आहे, पण आधी रुचीने तुला हिसकावून घेतले. मग जेव्हा ती मेली तेव्हा तू माझा होशील असे मला वाटले होते, म्हणूनच मी लग्नही केले नाही. पण नंतर मधूने तुला हिसकावून घेतले. तेव्हा मानवने प्रियाला त्याच्यापासून दूर ढकलले आणि म्हणाला, तू माझ्यापासून दूर जा, मी तुला फ्रेंड मानले होते आणि तू. प्रिया म्हणते, मला मैत्री नको, मला तू हवा आहेस. त्या मुलीला अपमानित करून ती जिथून आली होती तिथे तिला परत पाठवायचे होते. हे ऐकून मानवने प्रियाला एक कानाखाली मारली आणि म्हणाला, तू मधूपासून लांब राहिली तर बरं होईल आणि मी तुझ्यावर प्रेम करत नाही हे समजून घे. आणि आता मी तुझे मुंबईतल्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये ट्रान्सफर करून देत आहे, तिथे चांगली राहा. प्रिया म्हणते, पण मानव. मानव म्हणतो, मी ही गोष्ट कोणाला सांगणार नाही.
आणि अजून एक गोष्ट, जरी मधू माझ्या आयुष्यात आली नसती तरी तू माझ्या आयुष्यात अशी येऊ शकली नसतीस, कारण मी तुला त्या नजरेने कधीच पाहिले नाही. मग प्रिया डोकं खाली करून बसली. तेवढ्यात मानव तिथून बाहेर आला आणि त्याने कोणाला तरी कॉल करण्यासाठी त्याचा फोन काढला आणि पाहिले की मधूला कॉल लागलेला आहे. मग मानवने हळूच फोन कानाजवळ नेला आणि हॅलो बोलला. मग समोरून मधूचा रिप्लाय आला, हॅलो. मानव म्हणतो, तू सगळं ऐकलंस? मधू म्हणती हो. मानव म्हणतो, कोणाला काही सांगू नकोस, घरी आल्यावर बोलेन. मधूने नम्रपणे हो असे उत्तर दिले. प्रियाने मानवला मिठी मारली असताना चुकून मधूला कॉल लागला होता आणि त्यानंतर जे काही घडले ते मधूने ऐकले होते. बघता बघता संध्याकाळ झाली. सर्वजण घरी पोचले. मानवही घरी जाऊन फ्रेश होऊन कपडे बदलण्यासाठी त्याच्या खोलीत गेला. मधू शांतपणे काही अंतरावर उभी राहून त्याच्याकडे पाहत होती. मानवने शूज काढले आणि मग मधूकडे बघत म्हणाला, आता मी कपडे चेंज करणार आहे. मधू म्हणते, हो मानव. मधू म्हणते, हो. मानव म्हणतो, सिया, मी माझे कपडे चेंज करणार आहे. मधू म्हणते, हो चेंज करा. मानव म्हणतो, मधू, तुला मला कपडे बदलताना बघायचे आहे का? हे ऐकून मधूने डोळे मोठे केले आणि म्हणाली, नाही नाही. असं म्हणत ती तिथून पळत सुटली आणि स्वयंपाकघरात गेली. मानव तिथेच उभे राहून तिच्या निरागसतेवर हसत होता. काही वेळाने सगळे डायनिंग टेबलवर आले आणि जेवायला बसले. मग सविता आणि मधू आणि मालती यांनी सर्वांना जेवण दिले. मग सर्वांनी जेवण केले आणि जेवण झाल्यावर सर्वजण हॉलमध्ये एकत्र बसले. मधूने सर्वांसाठी काहीतरी गोड आणून सर्वांना दिले. सगळ्यांना दिल्यानंतर तिने मानवच्या दिशेने हात पुढे केला आणि दुरूनच म्हणाली, घ्या. मधूचे असे असभ्य वर्तन पाहून सर्वजण मधूकडे पाहू लागले. मग मधूला समजले की तिची बोलण्याची पद्धत वेगळी आहे आणि आता सगळे तिच्याकडे बघत होते. मग तिने शांतपणे आपले डोळे झुकवले आणि स्वतः जाऊन सपनाजवळ बसली. तेव्हा अजय म्हणाला, राजेश भैया, तुला माहीतच आहे, लग्नानंतर बायकोचं ऐकावंच लागतं, इतर लोक कितीही आपलं ऐकत असले तरी. राजेश म्हणतो, हो बरोबर आहे तुझं. तेव्हा प्राची म्हणाली, एकदम खोटं. ह्या सर्व गोष्टीवरून मानवला समजले की हे टोमणे त्याच्यासाठीचेच आहेत. मग त्याने गुरुजींकडे बघितले आणि म्हणाला, हे बघा बाबा, दोघंही तुम्हाला कसं टोमणे मारत आहेत. तुमच्या आणि आईच्या प्रेमाला हे भीती म्हणत आहेत. अजय संकोचून म्हणाला, अरे नाही नाही बाबा, मी तुम्हाला का बोलू, भाई काहीही बोलतोय. मानव म्हणाला, अजून कोणाला बोलशील तू?
इथे प्रत्येकजण बाबांचं म्हणणं ऐकतो आणि त्यावर विश्वास ठेवतो, त्यामुळे त्यांनाच टोमणे मारले जात आहेत. सगळे खूप खुश होते. मानवही आता खुश झाला होता. मधूच्या आयुष्यात संकट आणणारी प्रियाही आता गेली आहे हे त्याला माहीत होतं. पाहता पाहता तीन वर्ष निघून गेली आणि मधूने तिची बारावीची परीक्षा उच्च गुणांसह उत्तीर्ण केली. तिचे मार्क्स पाहून सगळेच खुश होते. आजही मानवसमोर मधू तशीच होती जशी ती तीन वर्षांपूर्वी होती. त्यांच्या नात्यात काहीही प्रगती झाली नाही. ना मानव पुढे गेला ना मधू. आता मधू तेवीस वर्षांची झाली होती आणि ती संपूर्ण कुटुंबासोबत बसून बोलत होती. मधूला हसताना पाहून तिच्यापासून दूर बसलेला मानवही हसत होता. तेवढ्यात मालती आली आणि मानवजवळ बसली आणि म्हणाली, काय आहे तुझ्या मनात? तू असा का हसत आहेस? जर तू तिच्यावर इतकं प्रेम करतो तर तू तिला का सांगत नाही? हे ऐकून मानव आईकडे पाहू लागला. तेव्हा आई म्हणाली, मला माहीत आहे की तुमच्यामध्ये पती पत्नीसारखे काहीही नाही, पण तुझ्या डोळ्यात तिच्याबद्दल खूप काळजी आणि प्रेम आहे. ते ऐकून मानव हसला आणि म्हणाला, आई, ही काळजी आहे, प्रेम नाही. आणि तू हे तुझ्या मुलासाठी म्हणत आहेस. आई, पण एकदा मधूचा विचार कर आणि बघ, तिला आयुष्यभर माझ्यासोबत राहायला आवडेल का? माझं वय काय? हे अंतर आमच्या नात्यासाठी योग्य असेल? आणि विचार कर, उद्या शिक्षण करून मधूने काही केलं तर तिचं मन माझ्यात रमेल का? तिची विचारसरणी बदलेल आणि तिचा नवरा तिच्यापेक्षा वीस वर्षांनी मोठा आहे या विचाराने तिला पुन्हा लाज वाटेल. मालती म्हणते, पण मानव आईला गप्प करत म्हणाला, कुठे लिहिले आहे की प्रेम दोघांनाही झाले पाहिजे? आणि मधूला एवढं खुश पाहून मी असाच खुश आहे आणि मला तिला पुढे शिकवायचं आहे. एवढे बोलून मानव त्याच्या खोलीत गेला आणि मालती तिथेच बसून राहिली आणि तिच्या डोळ्यातून आपल्या मुलासाठी अश्रू वाहू लागले. काही वेळाने मधूही खोलीत गेली आणि मानवच्या समोर उभी राहिली. मानव लॅपटॉपवर काहीतरी करत बसला होता. मानवने लॅपटॉप बाजूला ठेवला आणि मधूला विचारले, काय झालं तुला? काही बोलायचं आहे का? मधूने होकारार्थी मान हलवली. मानव म्हणाला, हो बोल. मधूने आनंदाने मानवला मिठी मारली आणि म्हणाली, मी खूप खुश आहे, धन्यवाद. मानव हसला आणि मधूला स्वतःपासून बाजूला करत म्हणाला, मी काही केले नाही, हे तुझ्या मेहनतीचे फळ आहे. मानव म्हणतो, मी तुझा इंजिनिअरिंगला पुण्याच्या कॉलेजमध्ये फॉर्म भरला आहे. काही दिवसांनी परीक्षा आहे, त्यासाठी तयारी कर जा. मधू म्हणते, पण मी. मानव जरा मोठ्या आवाजात बोलला, काय झालं? पुढे काही करायचं नाही का? तेव्हा मधू घाबरली आणि होकारार्थी मान हलवली. तेव्हा मानव म्हणाला, हो मग जा आणि तयारी कर. मधू म्हणते, हो.
आणि मग मधू तिथून निघून किचनमध्ये शांत बसली होती. तिला उदास पाहून मालती म्हणाली, मधू काय झालं? तू खुश नाहीस का? आजचा दिवस तुझ्यासाठी आनंदाचा आहे. मग मधूने मालतीकडे पाहिलं आणि मालतीला दिसलं की मधूचे डोळे भरून आले आहेत. ते पाहून मालती मधूजवळ बसली आणि तिची चिंता व्यक्त करत म्हणाली, काय झालं बाळा, तुझ्या डोळ्यात अश्रू का आहेत? ते ऐकून मधू अजून जोरात रडू लागली आणि काहीच बोलत नव्हती. ते पाहून मालती अधिकच अस्वस्थ झाली. तेवढ्यात सविता आणि प्राची पण तिथे आल्या आणि त्यांनी मधूला विचारायला सुरुवात केली की काय झालं. काही वेळाने मधूला हॉलच्या मध्यभागी बसवले गेले आणि संपूर्ण कुटुंब आजूबाजूला बसले होते आणि त्यांना तिच्या रडण्याचे कारण जाणून घ्यायचे होते. तेवढ्यात मानव त्याच्या खोलीतून बाहेर आला. त्याने पाहिले मधू आणि कुटुंबातील सर्व सदस्य हॉलमध्ये बसले आहेत. तेवढ्यात मानव तिथे गेला आणि म्हणाला, आई आणि बाबा, तुम्ही सगळे इथे असे काय करताय? मधू, तू का रडतेस? मग राजेश मानवच्या समोर उभा राहिला आणि म्हणाला, तूच सांग ती का रडत आहे? तू काहीतरी केले असेल. मानव म्हणाला, माझ्यामुळे? पण मी काय केलंय? मधू, मी तुला काही केलं नाही. तू या लोकांना काय सांगितलंस? गुरुजी म्हणाले, अजून सांगितले नाही, पण आता सांगेन आणि नंतर आम्ही तुला सांगू. ते ऐकून मानव तिथेच चेहरा करून बसला. मधूने मानवकडे पाहिलं आणि मग तिची नजर त्या डोळ्यांवर पडली जे तिच्या उत्तराची खूप वेळापासून वाट पाहत होते. मग मधूने तोंड उघडले, हे माझे पुण्यात ॲडमिशन करत आहे आणि मी तुमच्याशिवाय कसे राहू? आई, मला जायचे नाही. संपूर्ण कुटुंब मधूवरून नजर काढून मानवकडे पाहू लागले आणि सर्वजण त्याच्याकडे असे बघत असलेले पाहून मानव म्हणाला, हो, हे तिच्याच हिताचे आहे आणि तुला काही करायचे नाही का? मधू म्हणते, पण मी इथे राहूनही शिकू शकते. तुम्ही मला इतक्या लांब का पाठवत आहात? तुम्हाला दुसरं लग्न करायचं असेल तर मला सांगा की तुम्ही मला असे मार्गातून दूर ठेवून पुन्हा लग्न केलंस तर तुम्हाला पाप लागेल. ते ऐकून घरातील सर्व सदस्य हैराण झाले आणि एका सुरात म्हणाले, काय? गुरुजी म्हणतात, नालायक, पुन्हा लग्न करायचं आहे तुला? सुरुवातीला एकही लग्न करावंसं वाटत नव्हतं. सर्व कुटुंब एकत्र म्हणाले, हो. हे ऐकून मानव मधूच्या निरागसतेवर हसायला लागला आणि म्हणाला, काय बोलतेस मधू, मी का लग्न करेल? मधू म्हणते, कारण मी तुमच्या लायक नाही आणि तुम्ही दुपारी तुमच्या त्या वकील मित्राशी बोलत नव्हता? लग्नाचा अर्ज भरला असून तू लग्न कर. हे ऐकून संपूर्ण कुटुंब मानवकडे रागाने पाहू लागले. मग मानव म्हणाला, काय? अरे असे काय बघताय माझ्याकडे?
मी माधवला सांगितले होते की मधू आणि माझे कायदेशीर लग्न झालेले नाही, त्यामुळे त्याने आमच्या लग्नासाठी फॉर्म भरला होता. मग संपूर्ण कुटुंबाला समजले आणि सर्वजण हसले आणि एकमेकांना म्हणाले, अरे गैरसमज झालाय. तेव्हा मधू मानवला म्हणाली, मग त्याची काही गरज नाही असे का म्हणालात तुम्ही? मला लग्न करायचे नाही, कारण आता काही अर्थ नाही. मानव म्हणाला, कारण पुण्यात शिक्षण घेतल्यावर तुला जगण्यासाठी कोणाच्या आधाराची गरज लागणार नाही आणि मी एका मजबुरीने तुझ्याशी लग्न केले, ती मजबुरीही संपेल. मग तू नवीन आयुष्य सुरू कर. आणि मी, मधू म्हणते, आणि मी काय? हे पाहून संपूर्ण कुटुंब शांतपणे उभे राहिले आणि मालतीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. पण संपूर्ण कुटुंबातील एकही व्यक्ती मध्ये येऊन काहीच बोलली नाही. मग मानव मधूला उत्तर न देता त्याच्या खोलीत गेला. मग मधू तिथेच बसली आणि तिच्या घरच्यांकडे आशेने पाहू लागली. मात्र घरातील सदस्य एक एक करून तिथून निघून गेले. शेवटी गुरुजी आणि मालतीही त्यांच्या खोलीत गेले. घरातील वातावरण पूर्णपणे बिघडले होते. आज कोणी जेवणही केले नव्हते. काही वेळाने मानव बाहेर गेला आणि सगळ्यांसाठी जेवण घेऊन घरी आला आणि त्यानंतर त्याने एक एक करून सगळ्यांच्या खोलीत जेवण पोहोचवले आणि मग स्वतःसाठी आणि मधूसाठीही जेवण घेऊन खोलीत गेला. मानव म्हणाला, मधू तू जेवण करून घे. मधू म्हणते, मला भूक नाही. मग मानवने जेवण बेडवर ठेवले आणि मधूकडे बघत पुन्हा म्हणाला, जेव मधू. मधूने मानवपासून तोंड फिरवले आणि रागाने म्हणाली, नाही, मला जेवायचे नाही, मला भूक नाही. मानव दीर्घ श्वास घेऊन मधूजवळ बसला. मधूने अजूनही मानवकडे बघितले नाही. मग मानवने मधूकडे बघितले आणि म्हणाला, तू बाहेर जाऊन नीट शिक्षण घेतलेस तर मला खूप अभिमान वाटेल आणि माझ्या कुटुंबालाही. मधू रागवलेल्या नजरेने मानवकडे बघत म्हणाली, ही माझी पण फॅमिली आहे, समजले तुम्हाला? एवढं बोलून मधूच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि ती रडू लागली. तिला रडताना पाहून मानवही उभा राहिला आणि मधूचा हात धरून म्हणाला, काय झालं मधू, का रडत आहेस? मी हे सगळं तुझ्या आनंदासाठी तर करतोय. तू तुझ्या नव्या आयुष्याची सुरुवात कर. मग मधूने तिचा हात मानवपासून दूर नेला आणि मानवच्या छातीला मिठी मारली आणि म्हणू लागली, तुम्ही मला माझ्या कुटुंबापासून दूर का करत आहे? हे ऐकून मानवने तिला समजून सांगण्यासाठी तिला त्याच्यापासून दूर करून हात पुढे केला. तेव्हा मधू म्हणाली, तुम्ही मला तुमच्यापासून का दूर करत आहे? आईने मला सांगितले आहे की मी अभ्यास करून काहीतरी करावे आणि तुमच्यापासून वेगळे व्हावे आणि माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करावी. हे ऐकून मानवचा हात जिथे होता तिथेच थांबला. मग मधू मानवपासून बाजूला झाली आणि त्याच्याकडे पाहू लागली. मग मानवने पुन्हा एक दीर्घ श्वास घेतला आणि हळू आवाजात म्हणाला, ही आई पण ना. मधू म्हणते, तुम्ही मला स्वतःपासून वेगळे का करत आहे? ते ऐकून मानवला म्हणावंसं वाटलं, मधू असं काही नाही. इतक्यात मधू जवळ आली आणि मानवच्या ओठांवर बोट ठेवत म्हणाली, जेवढं विचारलं आहे तितकंच उत्तर ऐकून घेईन आणि जर तुम्हाला मला अजून समजून सांगायचे असेल तर सांगून ठेवते, मला काही समजून घ्यायचे नाही. ते सर्व ऐकून मानव शांतपणे मधूकडे बघत होता आणि नुसताच बघत होता. तेव्हा मधू म्हणाली, मला तुमच्यापासून दूर राहून शिक्षण करावे लागणार असेल तर मला नाही करायचं ते. मला तुमच्यासोबत राहायचे आहे. तुम्हाला का समजत नाही? इकडे मानव एकदम शांत उभा होता आणि मधूकडे बघत होता. मानवला असा उभा पाहून मधू पुन्हा रागाने म्हणाली, काय काय झाले? काही बोलणार नाही का? मग मधूला पाहताच मानवच्या चेहऱ्यावर हलके हलके हसू उमटले आणि त्याने मधूच्या दिशेने हात पुढे केला आणि तिला जवळ घेऊन तिला छातीशी घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, I love you. मानव एवढंच बोलला आणि हे ऐकून मधू खुश झाली आणि मानवचा चेहरा तिच्या दोन्ही हातांनी धरून ती प्रेमाने म्हणाली, आता मी जाणार नाही ना? तुम्ही मला तुमच्यापासून दूर करणार नाही ना? मानवने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाला, कधीच नाही. आणि तिला छातीशी धरलं. मग काही वेळाने मानव मधूला म्हणाला, पण तू कुठे म्हणालीस की तू माझ्यावर प्रेम करतेस? मधू हसली आणि म्हणाली, हे तुम्हाला खूप आधीच समजायला हवं होतं. जेव्हा तुम्ही माझं स्कूलला ॲडमिशन केलं होतं तेव्हापासून मला तुम्ही आवडत होते. तुम्हाला सांगायची हिंमत माझ्यात कधीच आली नाही, पण तुमच्यापासून दूर जाण्याची भीती या सगळ्यांपेक्षा मोठी आहे. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगण्याचे धैर्य एकटवले. हे ऐकून मानव हसला. मग मधूने विचारले, मी ही बोलले नसते तर तुम्ही मला दूर पाठवले असते? मधूचा हात धरून मानव म्हणाला, मधू, माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण मला तुझं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नव्हतं. तुला सर्व सर्वत्र टोमणे ऐकावे लागावेत असे मला वाटत नव्हते. मधू म्हणते, मला सगळं काही मंजूर आहे, फक्त तुमच्यापासून लांब राहणे नाही. ते ऐकून मानव हसला आणि म्हणाला, हो का? मधूनेही हसून होकारार्थी मान हलवली आणि दोघांनी एकमेकांना प्रेमाने जेवण भरवले. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली आणि सगळे आपापल्या कामात व्यस्त झाले आणि मग सर्वजण पुन्हा जेवणाच्या टेबलावर एकत्र जमले. मानव सगळ्यांसोबत नाश्ता करायला टेबलावर गेला तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर उदासी दिसली. मग तो मधूकडे बघून हसला आणि मधूही मानवकडे बघून हसत होती.
तेवढ्यात किचनमधून मालती आली आणि मानवला विचारले, मधूचे ॲडमिशन कधी होणार? मला काही तरा तयारी करावी लागेल, तिच्यासाठी मी सर्व व्यवस्था करेन. मानव म्हणतो, आई तुम्ही लोक नको म्हटले ना, मग मला पण वाटलं की ही बिचारी एवढ्या लांब कशी राहील, म्हणून मी तिला इथल्याच कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा विचार करतोय. असे म्हणत मानव तोंड खाली करून जेवू लागला आणि जेवणारे कुटुंब अचानक जेवण सोडून मानवकडे पाहू लागले. मालतीही आश्चर्यचकित होऊन म्हणाली, ठीक आहे. प्राची म्हणते, अरे हो हो मधुवहिनी, तुम्ही तर बिचारी मुलगी झालात. मधू हसत आणि लाजत म्हणाली, ते बोलत असेल तर मी आहे. मग संपूर्ण कुटुंब मानवकडे सोडून मधूकडे पाहू लागले. मग मधूच्या लक्षात आले की तिने सर्वांसमोर असे काहीतरी बोलले आहे जे तिला बोलायला नको होते, म्हणून तिने आपले डोके खाली केले आणि मानवसुद्धा मधूकडे डोळे विस्फारून पाहू लागला. पण जेव्हा संपूर्ण कुटुंब मानवकडे मागे वळून पाहणार होते तेव्हा मानवने डोके खाली केले आणि पुन्हा खायला सुरुवात केली. आता सगळ्यांना सगळं समजू लागलं होतं आणि मालतीही आपल्या मुलाला पाहून हसत होती आणि खूप खुश होती. मग त्या दोघांची परिस्थिती पाहून संपूर्ण कुटुंब हसू लागले आणि अजय म्हणाला, भाई तू लाजतो कशाला? सांग आता, तू पण वहिनीपासून दूर राहू शकत नाहीस. यानंतर अजय हसायला लागला. मग मानवने विजय अजयला त्याच्या वडिलांकडे इशारा करून गप्प बसायला सांगितले. आता पुन्हा संपूर्ण कुटुंबात आनंदाची लाट पसरली. मग जेवण करून गुरुजी शाळेत गेले आणि बाकीचे आपापल्या कामासाठी गेले. मालतीने तिच्या तीन सुनांना बोलावून सांगितले, आज खरेदीला जायचे आहे तर तयारीला लागा. दोन दिवसांनी तीजचं व्रत आहे, त्यामुळे नवीन मेकअपचे सामान आणि बाकीचंही सर्व सामान आणायचे आहे. मानव या सगळ्या गोष्टी ऐकत होता आणि मग सगळे तयार होण्यासाठी आपापल्या खोलीत गेले. मानवही त्याच्या खोलीत गेला आणि त्याने मधूला तयार होताना पाहिले. मग मानव मधूच्या पाठीमागे उभा राहिला आणि तिच्या चेहऱ्यावर उडणारे केस गोळा करून म्हणाला, तू खूप सुंदर दिसत आहे. मधूही हसत मागे वळली आणि आभार मानले. मग तिने तिचे दोन्ही हात मानवच्या गळ्यात टाकले आणि म्हणाली, एवढ्या मेहनतीने मी फक्त तुमच्यासाठीच तयार होते. मानवही रोमॅन्टिक झाला आणि मधूला मिठीत घेत म्हणाला, हो का? मधू काही बोलायच्या आधीच मालती दरवाजा दरवाजाजवळ आली आणि म्हणाली, मधू तू तयार आहेस का? ते ऐकून मधू आणि मानव दोघेही पटकन एकमेकांपासून दूर गेले. पण तोपर्यंत मालती दारात आली होती आणि दोघांनाही एकत्र पाहून तिने तोंड दुसरीकडे वळवले. मग मधू पटकन मालतीकडे धावत आली आणि म्हणाली, आई मी तयार आहे, चला जाऊया. मग सगळे तयार होऊन दारापाशी पोचताच मानव तिथे उभा दिसला. मालती म्हणते, मानव तू कुठे चालला आहेस? मानव म्हणतो, मी एका मित्राला भेटायला चाललो होतो, तुम्ही म्हणाल तर मी बाजारापर्यंत सोडतो.
मालती हसत म्हणाली, नाही, तुला त्रास होईल. मानव त्याच्या आईच्या समोर आला आणि म्हणाला, तसे तर तुला सर्व काही माहीत आहे, पण तरीही मला सांगू दे की तुझा मला कधीही त्रास होणार नाही. मालतीला आपल्या मुलाचा खूप अभिमान वाटला आणि मग ती हसून गाडीत गेली. त्यानंतर मधू सविता आणि प्राचीसोबत बसली. त्यानंतर सर्वांना मानव मार्केटमध्ये सोडून तो त्याच्या मित्राकडे गेला. संध्याकाळ झाली होती. आज सर्व पुरुष घरी आले होते, पण एकही स्त्री घरी नव्हती. आज जेवणही बनवले नव्हते, कारण त्यांना बाजारात खूप वेळ लागला होता. इथे सगळ्या पुरुषांनी विचार केला की आज आपल्या आपल्या हातात आज आपल्या आपल्या बायकोसाठी जेवण का बनवू नये? सर्व लोक आपापल्या बायकांसाठी जेवण बनवण्यासाठी स्वयंपाकघरात गेले. सपना किचनमध्ये आली आणि हे सगळं बघून म्हणाली, माझ्यासाठी आणि आजीसाठी कोण स्वयंपाक करेल? अजय गमतीने म्हणाला, कुणीही नाही. गुरुजींनी अजयला फटकारले आणि म्हणाले, मी माझ्या परीसाठी जेवण बनवीन, पण तुला माझी मदत करावी लागेल. सपना म्हणते, काय? गुरुजी म्हणतात, फोनवर सगळ्यांना विचारत राहा, ते येण्यापूर्वी त्यांच्या येण्याची माहिती आपल्याला पाहिजे. सपना म्हणते, हो बाबा. प्रत्येकाने आपापल्या बायकांसाठी जेवण बनवले आणि बरीच साफसफाई करावी लागली, कारण सर्वांनी स्वयंपाकघराची नासधूस केली होती. काही वेळाने सर्व महिला घरी आल्या आणि घरातील सर्व पुरुष त्यांच्या स्वागतासाठी दारात उभे असल्याचे दिसले. आधी तर त्यांनी सर्वांनी माफी मागितली आणि म्हणाल्या, सॉरी, आम्हाला उशीर झाला, लवकर लवकर आम्ही सगळ्या मिळून स्वयंपाक बनवतो. मग सर्वजण घरात आले आणि त्यांनी पाहिले की जेवणाच्या टेबलावर जेवण ठेवले होते. सर्वांनी आपापल्या बायकांच्या हातातून वस्तू घेतल्या, टेबलावर बसवले आणि बोलले, आमच्या सर्व गरजा पूर्ण करणाऱ्यांसाठी एक दिवस तर बनता आहे. आणि मग सर्वांनी मिळून एकत्र जेवण केले. त्यानंतर काही वेळाने सर्वजण हॉलमध्ये एकत्र बसून बोलू लागले. तेव्हा मालती म्हणाली, आज आम्हाला उशीर झाला कारण आम्ही खूप शॉपिंग केली. मला वाटले की मधू आणि मानवचे लग्न चांगले झाले नाही, मग त्यांचे परत लग्न करावे. गुरुजी म्हणतात, होय, हे खूप चांगले होईल. राजेश म्हणतो, वा आई काय बोललीस, खूप मज्जा येईल. अजय म्हणतो, हो खरंच. हे ऐकून सर्वांना खूप आनंद झाला. मालती म्हणाली, मधू तू तुझे सर्व सामान घे आणि स्वप्नाच्या खोलीत जा. लग्नाच्या दिवसापर्यंत तुमच्या दोघांची भेट फक्त विधी दरम्यानच होणार. ते ऐकून मानव काहीच बोलला नाही. तो फक्त चेहरा करत मधूकडे बघत होता. मग मधू मानवकडे बघून हसली. मधूला हसताना पाहून मानव मानवला राग आला आणि त्याने नजर तिच्यापासून बाजूला केली. मानवची रूम खाली होती खाली होती आणि स्वप्नाची रूम वरच्या मजल्यावर होती. तर मग आता मधूला पण वर सपनाच्या रूममध्ये जायचे होते. कथा आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.